या जमिनीवरती काय ना काहीतरी कारण करून मग ते लँड सिलिंग असेल, त्याच्यामध्ये कुठंतरी नद्या गेल्या किंवा त्याच्यावर तुमचे धरणं झाले किंवा काय झाले म्हणून त्याच्यावर रिझर्वेशन्स असतील आणि आपल्या जमिनी कमी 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 होत गेल्या. नंतरच्या काळामध्ये वाटपात होत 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 आज आपण 1 एकर आणि 1.5 एकर आणि 2 एकरवरती आपण येऊन ठेवलेलो आहे. आणि आत्ता सुद्धा काँग्रेसच्या डोक्यामध्ये आपल्याकडचं जे काही असेल ते सुद्धा कुठंतरी त्याचं परत रिडिस्ट्रीब्युशन करण्याचं, त्याचं सुद्धा परत ते काढून घेऊन परत एकदा त्याचं वाटप करायचं, या पद्धतीचं धोरण आहे आणि आपल्याला सगळ्यांना एक घातक आहे. हे आपण कुठेतरी त्याचा विचार केला पाहिजे. मित्रो, आमचं भाजपचं धोरण जे आहे ते भाजपचं धोरण आहे की भाकरीचे तुकडे करण्यामध्ये नाही आहे, तर भाकरीचं जे काय त्याचं साईज आहे, त्याचं जे काय व्याप्ती आहे, ती भाकरीची व्याप्तीच वाढवायची, म्हणजे सगळ्या समाजामधल्या घटकांना त्याची उन्नती झाल्याशिवाय राहणार नाही. भाकरी जितकी असेल त्याचं जर आपण बारीक बारीक जर तुकडे करत गेलो आणि त्याचं रिडिस्ट्रीब्युशन केलं तर कुणाचीच भूक भागणार नाही आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्या दृष्टीनं या देशामध्ये जर उन्नती आपल्याला साधायची असेल 2047 साली तर आपण देशाला पूर्णपणानं विकसित देश बनवायच्या आपण त्या मार्गावरती आहोत. एक अमृतकाळ आपल्या समोर 25 वर्षाचा आहे, तर या घोडदौडीमध्ये, ह्या विकासाच्या घोडदौडीमध्ये आपला समाज, आपण सगळेजण सामील होऊया आणि भारतीय जनता पार्टीला प्रचंड मतानं या येत्या निवडणुकीमध्ये निवडून देऊया. आमचे संजय काका पाटील हे या निवडणुकीमध्ये आपल्या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं उभे आहेत, उमेदवार आहेत. आपल्या सगळ्या कामामध्ये आपण इथल्या सगळ्या कार्यकर्त्यांना विचारा, अमरसिंग पाटलांना विचारा, आमच्या विलासरावांना विचारा, आपले जे काही मोर्चे झाले, आपले जे काही आपले जे काही आपण वेगवेगळे आंदोलनं केली, त्या सगळ्यामध्ये आपल्या खांद्याला खांदा लावून संजय काका आपल्याबरोबर सातत्याने राहिलेले आहेत. आणि